<clears throat> मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाचा GR आपल्या राज्य शासनाने काढलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच आपण ज्याला झडपी, मनपाच्या किंवा नगर परिषदेच्या वगैरे तेवढ्या काही शहरी आणि ग्रामीणच्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यांच्या जे शाळा आहे जिथे 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या आहे त्या शाळेमध्ये निवृत्त शिक्षक, डीएड बीएड अर्हता धारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा GR आलेला आहे. हा GR नेमका काय आहे, याची काय पडसाद विद्यार्थ्यांमधून उमटणार, त्या संदर्भात आपण चर्चा करूया. नेमकं याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट्स तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपल्या मित्रांना पाठवा. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा हा GR 5 सप्टेंबरचा अर्थात कालच्या दिवसाचा आहे. आता यांनी प्रास्ताविकामध्ये काय म्हटलेलं आहे की 15/3/2024 नुसार जिल्हा परिषदेच्या ज्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहे तिथे नियुक्त करायच्या 2 शिक्षकापैकी एक शिक्षक. म्हणजे बघा, याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, इथे 2 शिक्षक असणार आहे, 2 मधला एक तुमचा कायमस्वरूपी जो इकडे CET TET मार्फत गेलेला फुल पगार असलेला तो शिक्षक असणार आणि एक शिक्षक हा कंत्राटी असणार किंवा सेवानिवृत्त असणार असं म्हटलं होतं. इथे म्हटलं होतं की एक शिक्षक हा सेवानिवृत्त असणार, इथे सेवानिवृत्तचा मुद्दा दिला आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. जो एक शिक्षक असणार आहे यांनी म्हटलं होतं सेवानिवृत्त आम्ही घेऊ, पण आता सगळ्या ठिकाणी तसे भेटत नाहीये, मग करायचं काय? विद्यार्थ्यांचं नुकसान नाही होऊ द्यायचं. त्यांचं म्हणणं आहे की डीएड बीएडचे जी बेरोजगार उमेदवार आहे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांना आम्ही संधी देतो आहे आणि मग यांच्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकांसोबत काही ठिकाणी डीएड बीएड धारक असलेले हे उमेदवार यांना या ठिकाणी संधी देण्यात येईल असं यांचं म्हणणं आहे. आता मग नेमकं सेवानिवृत्त शिक्षकाबाबतीत काय आणि या डीएड बीएड धारक शिक्षकांबाबतीत काय, नेमक्या अटी काय आहे? सगळ्यात महत्वाचं, जे सेवानिवृत्त शिक्षक असतील त्यांचं कमाल वय 70 वर्षे राहील, म्हणजे 70 पेक्षा जास्त वयाचे लोक या ठिकाणी चालणार नाही. दुसरं, मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार ते सेवानिवृत्त झाले असावेत, त्यांच्याविरुद्ध कोणती चौकशी प्रस्तावित किंवा प्रलंबित नसावी, त्यांना शिक्षा झालेली नसावी. त्यानंतर त्यांना ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्यांनी त्याच्या सेवा काळामध्ये अध्यापनाचे काम केले असावे त्या शिक्षकांनी. म्हणजे समजा तुम्ही पहिली ते चौथी गट असेल तर त्या ठिकाणी त्यांनी शिकवलेलं असलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, नियुक्ती आधी एका वर्षासाठी होईल, नंतर मग गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर त्यांची पुढची नियुक्ती, पुढचा त्यांचा कालावधी वाढवण्यात येईल आणि दरवर्षी असं करण्यात येईल. आणि एकूण कालावधी हा जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा 70 वर्ष, म्हणजे मॅक्झिमम 3 वर्ष. एखाद्या शिक्षकाचं वय समजा 65 आहे, 66, 67, 68, ओके. आता हे सेवानिवृत्ताचं ठीक आहे बाबा, यांना एवढा इथे काही विषय नाही येते, करार पद्धतीने हे असणार आहे. शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा हा शिक्षक असं म्हटलंय. दुसरा मुद्दा खरा येतो हा या विद्यार्थ्यांचं काय होणार? कारण यांना फुल पगाराची नोकरी पाहिजे, त्यासाठी हे मेहनत घेत आहेत, हे CET देत आहेत, TET देत आहेत, त्यामध्ये पास होत आहेत, तिकडचा अभ्यास करतायत. आता हे जे डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांनी म्हटलेलं आहे, किमान आणि कमाल वयोमर्यादा या पदासाठी जी आहे शिक्षक पदासाठी ती 70 वर्षांनी म्हणत मी, रेग्युलर जी शिक्षक पदासाठी तुमची आहे डीएडच्या या याच्यात येते ती. आता यांना सुद्धा करार पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नेमण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. कदाचित विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आक्षेप असेल असं वाटण्याची मला तरी शक्यता आहे. तुमच्या आता खाली कमेंट्स काय येतात त्यावर आपण पुढे बोलू. आणखी मी पुढे आणखी एक व्हिडिओ बनवेल नेमकं तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स बघून. ओके, इथे आता यांचं म्हटलेलं आहे की अनियमित सेवाचे कोणतेही लाभ मिळणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग तुम्हाला घेतले तर जाणार, पण तुम्हाला इथे काही म्हणजे खूपच त्या ठिकाणी अधिकार काहीच नसणार आहे. सुरुवातीला एका वर्षासाठी असाल, नंतर मग पुढे नूतनीकरण होईल, तुमच्या त्या ठिकाणी काही हे होत जाईल. आपलं ते असतं ना शिक्षण क्षेत्रामध्ये तुमची गुणवत्ता तपासण्यासाठी जे काही कागदावरचे निकष. आता बरं, पगार किती असेल या लोकांना, दोघांनाही पगार किती असेल तर 15,000 रुपये प्रतिमहा वेतन असेल. एकूण 12 रजा देय असेल. त्याच्या व्यतिरिक्त घेतल्या तुम्ही तर ते विना वेतन होतील, म्हणजे एका महिन्याला फक्त एक रजा तुम्हाला भेटणार आहे पगारी. ओके, त्यानंतर कोणते प्रशासकीय अधिकार नसतील. त्याच्यानंतर इथे तुम्हाला शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा करावा लागेल जॉईन होताना. बंधपत्र असेल, किती तुम्ही शिक्षकीय पदाची कामं पूर्ण कराल, त्याच्यानंतर इतर अटी शर्ती वगैरे त्यावर तुम्हाला ती सही करावी लागेल. आणि तुम्हाला शासनाने काही विशिष्ट परिस्थिती तयार झाली, त्यांनी तुमचा कालावधी एक वर्षाचा संपण्याच्या आत जरी तुम्हाला काढून टाकलं तर तुम्हाला काही त्या ठिकाणी काही पावर नसणार आहे, तुम्हाला काही हरकत घेता येणार नाही, आक्षेप. म्हणजे थोडंसं हे सगळे नियम जे आहे विद्यार्थ्यांवर अन्याय करणारे असे मला वाटतायत. अध्यापनाचे तास इतर शिक्षकांप्रमाणेच असतील. शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यायचे. आता इथे हे कोण करणार ही भरती, तर या ठिकाणचे तुम्हाला हे दाखवतायत ते की CEO आणि शिक्षणाधिकारी यांची कमिटी असेल ZPची. पुढे शिक्षण आयुक्त यांच्या सूचना सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात काही या संदर्भात. त्याच्यानंतर हे समाप्त कधी होऊ शकतो यांचा करार, मानसिक शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावेत असं म्हटलेलं आहे आणि गोपनीयता पाळणं या ठिकाणी गरजेचे आहेत असं म्हटलेलं आहे. सोपवलेले काम त्या बाबी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी, शाळेची पटसंख्या जर 20 पेक्षा जास्त झाली तर कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक आणि डीएड बीएड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. आणि त्यांची नियुक्ती झाली समजा एखाद्या ठिकाणी 20 विद्यार्थी, तुम्ही समजा आता यावर्षी एखाद्याची नेमणूक झाली 20 विद्यार्थी, पुढच्या वर्षी जर ते 22 झाले त्यांनी जर कायमस्वरूपीचा शिक्षक दिला तर या शिक्षकाला घरी जावं लागणार, म्हणजे एक फारच अनिश्चितता या ठिकाणी मला तरी दिसते आहे. हा, जे खेड्यापाड्यातले विद्यार्थी हे आहेत ज्यांचं बाबा आता काही ऑप्शनच नाहीये, अभ्यासही सोडून दिलाय, त्यांच्यासाठी तात्पुरतं ठीक आहे, पण याच्यामध्ये फ्युचर दिसत नाहीये, फार कमी दिसतंय असं मला वाटतं. त्याच्यात पुन्हा ती व्यक्ती म्हणजे इकडे 15,000 घ्यायचे आणि इतर कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेले नसावे, म्हणजे त्या व्यक्तीला इतर काहीही करता येणार नाही लिगली व्यवसाय. ओके, ते म्हणजे 15,000 मध्ये चालू द्या. तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर समुपदेशाने बदली, आता कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत 2 नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची बदली त्या ठिकाणी करता येऊ शकते, दोघांचे त्या ठिकाणी ऑप्शन वगैरे घेऊन, तो एक मुद्दा इथे दिलेला आहे. नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असेल असं म्हटलेलं आहे. 15,000 रुपयाचं मानधन आहे, अनुदानातून तो भागवण्यात येईल. सगळ्या स्वराज्य शिक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांना हे लागू असेल. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा GR आहे आणि जे विद्यार्थी पुढची तयारी करतायत त्यांच्यासाठी Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे. आपलं Abhyas Katta ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तिथे TET TIT ची बॅच कोर्स चालू आहेत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ही PDF तुम्हाला Abhyas Katta ॲपवरही भेटेल आणि आपला Abhyas Katta नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी सुद्धा भेटेल. तुमचं मत काय आहे या ठिकाणी ते सांगा. मी तटस्थपणे बोललेलो आहे, तरी मला हे पाहिजे तसा हा शासन निर्णय पटलेला नाहीये, पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.